चला तर मंडळी, आज बनवूया आता कांद्याच्या पातीची चमचमीत अशी सुक्की भाजी, जी तुम्ही टिफिनला, प्रवासात किंवा अशीच खाण्याकरिता देखील बनवू शकता. बनवायला अतिशय सोपी आहे, अगदी न आवडणारे व्यक्ती देखील चाटून पुसून खाणार एवढी मात्र नक्की खात्री. त्यासाठी कांद्याची पात घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची, बुडखाचा आणि शेंड्याचा भाग कट करून टाकायचा आहे, कारण शेंड्याचा भाग ना थोडासा सुकलेला असतो, त्यामुळे तो काढायचा. बुडखाला ज्या पातीच्या मुळ्या असतात त्या देखील काढून टाकायच्या. आता या पद्धतीने आपण ही कांद्याची पात अगदी छान अशी बारीक चिरून घेऊयात. ही चिरण्यापूर्वी ना मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, पण काही वेळेला ना ही कांद्याची पात भरपूर प्रमाणामध्ये कडू असते, तर अशा वेळेला ती तुम्ही चिरल्यानंतर पुन्हा एकदा धुवून घेऊ शकता, ज्यामुळे त्यातील कडूपणा किंवा तिखटपणा बऱ्यापैकी कमी होईल. तर बघा, या पद्धतीने कांद्यासहच ही आपण चिरून घेणार आहोत. काही जणांकडे ना कांदा विरहित कांद्याची पात मिळते, तर ती देखील तुम्ही वापरू शकता. सेम पद्धतीने भाजी बनवायची आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ही फारच चविष्ट लागते, पौष्टिकही असते आणि भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्याकरिता बनवली तर अतिशय बेस्टच. तर बघा, संपूर्ण पात मी व्यवस्थित अशी एकसारखी चिरून घेतली. यामध्ये पातीचेच कोवळे कांदे जे होते ते देखील बारीक चिरून घातले, यामुळे कांद्याच्या पातीला हलकासा गोडपणा येतो. आता याचसोबत मी पाव वाटी मुगाची डाळ छान अशी स्वच्छ धुवून 15 मिनिटांकरिता भिजत ठेवली आहे. या डाळीऐवजी तुम्ही हरभरा डाळ किंवा मग मठाची डाळ वापरली तरी देखील चालणार आहे तुमच्या आवडीप्रमाणे. सोबतच वाटणाचं काही साहित्य घेतलंय, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे. आता हे साहित्य आपल्याला खलबत्त्यात किंवा मग मिक्सरला थोडंसं जाडसर पाणी न घालता फिरवून घ्यायचंय. जे शेंगदाणे आहे ना ते जास्त बारीक दळायचे नाही, जाड राहिले की दातांखाली येतात आणि मग ते चविष्ट लागतात. लगेचच फोडणीची तयारी करतोय, त्याकरिता कढाईमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल छान असं गरम झालं की लगेचच पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी काही जणांना आवडत नाही, त्यांनी स्किप केली तरी देखील चालेल. पावच चमचा जिरे देखील घालूयात. जिरे देखील छान असे फुलले गेले, मोहरी तडतडली गेली की मग यामध्ये तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचंय. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा, नाहीतर मग आपलं वाटण जे आहे ते करपू शकतं. आता सतत हलवत छान असं खरपूस खमंग होईपर्यंत परतवून घेऊयात, ज्यामुळे शेंगदाण्यांना हलकासा कुरकुरीतपणा येईल आणि मिरचीचा तिखटपणा जरासा कमी होईल. तर बघा, सुरुवातीला आपलं हे वाटण थोडंसं ओलसर वाटत होतं, तर ते आता व्यवस्थित असं कोरडं झालंय, छान खमंग भाजलं गेलंय. लगेच यामध्ये ही चिरून घेतलेली कांद्याची पात घालूयात. माझी कांद्याची पात चिरतानीच खूपच कडू वाटत होती, त्यामुळे ही मी पुन्हा एकदा धुवून घेतली आहे. लगेच यामध्ये भिजवून घेतलेली मुगाची डाळ पाण्यासह घालूयात, कारण आपण ही डाळ भिजवलेली असताना पाण्यामध्ये यातील काही जीवनसत्व उतरलेले असतील, त्यामुळे पाणी देखील वापरायचं आहे, जे आपल्याला पात शिजण्याकरिता उपयोगीच ठरेल. चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात आणि लगेचच व्यवस्थित अशी एकजीव करून एकदम कमी गॅसवर छान अशी मऊसूत होईपर्यंत शिजवून घेऊयात. या भाजीमध्ये तुम्हाला आवडत असल्यास पाव चमचा हळद देखील वापरू शकता. या भाजीत डाळ वापरल्यामुळे मस्त असा भाजीला नटी फ्लेवर येतो. टेस्ट बॅलन्स तर होतेच, पण त्याचसोबत शरीराला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन देखील मिळतं. त्यामुळे डाळीचा वापर आवर्जून करावा आणि माझ्यासारखीच कोवळ्या कांद्याची पात मिळाली तर तीच वापरावी, कारण ही पात ना कोवळी असते, चवीला थोडीशी गोडसर असते, मस्त टेस्टी लागते. मी या आपल्या श्री किचन चॅनलवर नवीन सिरीज चालू केली आहे, जे मी रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जे पदार्थ बनवते, खाते, जे माझ्या मुलांना, हजबंडला आवडतात तेच पदार्थ या चॅनलवर शेअर करणारे, जे अतिशय सोप्या पद्धतीचे आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारे असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर ह्या रेसिपीज बघायला आवडणार असतील तर आत्ताच कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता या भाजीवर झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटांकरिता छान अशी शिजवून घेतली आहे. भाजीचा रंग बदलल्यासारखा दिसतोच आहे. सोबतच ही डाळ जी आहे ना ती बोटांवर अशी मॅश करून बघायची, व्यवस्थित मऊसूत दबली गेली की समजायचे आपली भाजी देखील शिजली गेली आहे. ताटाची रंगत वाढवण्याकरिता, तोंडी लावण्याकरिता ही भाजी नक्की ट्राय करू शकता किंवा माझ्या पद्धतीने डायरेक्ट चपाती भाकरीसोबत सर्व केली तरीही अतिशय बेस्टच लागते. प्रवासात टिफिनला देखील नक्की ट्राय करू शकता. गरमागरम तयार झाली कांद्याच्या पातीची सुकी भाजी सर्व करते. तर तुम्हाला माझी ही अगदी झटपट तयार होणारी कांद्याच्या पातीची सुकी भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.